श्री पद्मावती मूव्हीज प्रस्तुत चारित्र्य चक्रवर्ती हा आचार्य श्री शांतिसागरजी महाराज यांच्या जीवनपटावर आधारित चित्रपट येत्या 29 सप्टेंबर रोजी हुतात्मा स्मृती मंदिरात दाखवण्यात येणार आहे.
दिगंबर JAIN PANCHAM SAMAJ विकास मंडळातर्फे चारित्र्य चक्रवर्ती श्री शांतिसागरजी महाराज यांच्या आचार्य पदारोहण शताब्दी वर्ष महोत्सवानिमित्त श्री पद्मावती मूव्हीज प्रस्तुत चारित्र्य चक्रवर्ती हा आचार्य श्रींच्या जीवनावर आधारित चित्रपट येत्या 29 सप्टेंबर रोजी हुतात्मा स्मृती मंदिरात दाखवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या मुखपत्रिकेचं विमोचन सौम्य सगरजी महाराज, सारस्वत सगरजी महाराज, जयंत सगरजी महाराज यांच्या सानिध्यात आणि दी JAIN PANCHAM SAMAJ मंडळाचे अध्यक्ष अनिल जमगे, गौरवाध्यक्ष महावीर शास्त्री, उपाध्यक्ष देवेंद्र शेटगार, सचिव देशभूषण वसाळे, कोषाध्यक्ष अनिल माणिकशेटे, सहसचिव अनुप कस्तुरे, मार्गदर्शक डॉक्टर अजित माणिकशेटे, अरविंद जमगे, सदस्य जयकुमार पंडित, सुमेरचंद जमालपुरे, राजेंद्र पाटील, प्रशांत वर्धमाने, राजकुमार कस्तुरकर, प्रशांत माणिकशेटे, आनंद तालिकोटी, प्रवीण सास्तुरे, सागर शिरसाड यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. प्रास्ताविक आदिनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सुनील गांधी तसंच मनीष शहा यांनी केलं. हा चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा असं आवाहन अनिल जमगे आणि डॉक्टर अजित माणिकशेटे यांनी केलं.
चारित्र्य चक्रवर्ती शांतिसागर महाराज यांचा चलचित्रपट पंचम समाजातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. तो रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 दुपारी 2 ते 5 या दरम्यान आयोजित करण्यात आलेला असून याचा लाभ आणि त्याचबरोबर हा चित्रपट सकल जैन समाजातर्फे सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी या चित्रपटाचा लाभ घ्यावा.
शताब्दी वर्षानिमित्त सोलापूर येथे दिगंबर JAIN PANCHAM SAMAJ विकास मंडळ व सकल दिगंबर जैन समाजाच्या वतीनं चारित्र्य चक्रवर्ती या चित्रपटाचं आयोजन हुतात्मा स्मृती मंदिर येथे दिनांक 29 सप्टेंबर रोजी दुपारी 2 ते 5 हिंदीमध्ये व संध्याकाळी 6 ते 9 मराठीमध्ये दाखविलं जाणार आहे. पूज्य मुनिश्री सौम्यसागर महाराजांच्या सानिध्यामध्ये चित्रपटाचं अनावरण हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये होत आहे. तरी चित्रपट बघण्यासाठी सकल जैन समाजाला मी आवाहन करतो.
या प्रसंगी महोत्सवाचे मार्गदर्शक डॉक्टर आदर्श मेहता, डॉक्टर सरिता कोठाडिया, चारुकीर्ती शिरसोडे, शशिकांत मोहरे, अजितनाथ उपाध्ये, संजीव पाटील, पराग गांधी, किशोर शहा आदी उपस्थित होते.